पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूनम नावाची तरुणी नवरी म्हणून उभी राहत असे आणि संजना गुप्ता नावाची महिला तिची आई असल्याचा नाटक करायची. विमलेश वर्मा आणि महेंद्र प्रजापती हे अविवाहित पुरुषांचा शोध घ्यायचे आणि त्यांची पूनमशी भेट घडवून द्यायचे. मात्र या टोळीने काही तरुणांसोबत असे काही केले आहे की ते ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल आणि ही न्यूज बघाल. उत्तर प्रदेशात अविवाहित पुरुषांना लग्नाचा आमिष दाखवून त्यांच्या घरातून रोख रक्कम आणि दागिने चोरायचं काम ही दोन महिला व दोन पुरुष करत असायचे. त्यांनी असेच बनावटी सहा लग्न करून त्यांच्याकडून लाखो रुपये लुटले. मात्र सातव्यांदा बनावटी लग्न करत असताना ते अडकले. शनिवारी विमलेश शंकरला कोर्टात बोलावलं आणि पूनमशी ओळख करून दिली. यानंतर त्यांनी शंकरकडे दोन लाख रुपये मागितले की आम्ही तुझं लग्न पूनमशी करून देऊ. त्यानंतर शंकरला संशय आला. त्याने पूनम आणि तिची आई म्हणून ओळख करून दिलेल्या संजना यांचे आधार कार्ड मागितले. त्यानंतर मला शंका आली मी आणि मीने पोलिसात तक्रार दाखल केली. यानंतर वादा येथील अतिरिक्त पोलीस अधिकारी शिवराज यांनी सांगितले की आरोपी लग्नाच्या नावाखाली लोकांना फसवत असायची. तक्रार त्यांना मिळाली. त्यानंतर आम्ही आमच्या टीमला ताबडतोब सतर्क केले आणि दोन महिलांसह चार लोकांना अटक केली. हे लोक अविवाहित लोकांना लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करतात आणि नंतर दागिने आणि लाखो रुपये चोरायचे म्हणून आम्ही त्यांना अटक केली आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.